MaharashtraLokNews channel.
उपविभागीय अधिकारी यांच्या उपस्थितीत पैठण तालुक्यातील 107 ग्रामपंचायती न्यायालयाच्या आदेशानुसार आरक्षण सोडत पार पडली. दैनिक MaharashtraLokNews चॅनल, पैठण प्रतिनिधी रामनाथ गोरडे पाटील, पैठण प्रतिनिधी. पैठण तालुक्यातील संपूर्ण राजकीय पक्षांचे सर्व जाती धर्मीच्या महिला पुरुषांना राजकीय आरक्षणाचा लाभ मिळावा या अगोदर ग्रामपंचायतच्या सरपंच पदाचे आरक्षण रद्द झालेली सरपंच पदाची सोडत 7 जुलै रोजी पैठण तहसील कार्यालयात डॉक्टर निलिमा बाफना, पैठण तहसीलदार ज्योती पवार यांच्या लहान बालकाच्या हस्ते चिठ्ठी काढून सिक्का मुहूर्त उपस्थित पार पडली. पैठण तालुक्यातील सर्वच भावी सरपंचांना गाव पुढारी सर्व राजकीय पक्षाच्या पैठण तालुक्यातील कार्यकर्तेचा हिरमोड सरपंच पदाचे स्वप्न भंगल्याचे दिसून आले.
चिंचाळा, पाचोड बुद्रुक, नारायणगाव, वडगी, 74 जळगाव, अंतरवाली फाटी, आडगाव जावळे, आडूळ बुद्रुक, आर्याबाद, आवळे उंचेगाव.